सेफ आसतलो गोंयांत.
आगोंदा–पाटणे येथे रस्त्यांची केवळ तात्पुरती डागडुजी करण्यात आली असून पर्यटनदृष्ट्या अत्यंत महत्त्व असलेल्या या मार्गाची तातडीनं संपूर्ण दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. वाढत्या पर्यटक वाहतूक आणि स्थानिकांच्या दैनंदिन हालचाली लक्षात घेत या रस्त्यांची कायमस्वरूपी सुधारणा गरजेची असल्याचं नागरिकांनी सांगितलं.
आयज आमी आहात ते तुगेले काणकोण चार रस्ता टू तुगेलो आगोंदा रोडाचेर आनी आमी ह्या आगोंद भागान आहा. लास्ट टायम जेन्ना एक आमी न्यूज हायलायट केल्लो की एक आमचो एक पावोले भुरग्याचो तेजो जीव गेल्लो रस्त्यार पडून, फोंडकुल्याक पडून. ते नंतर आमी एक आनी जेईक रिक्वेस्ट केल्ली, तुमी जाता तितले बेगीन ह्या रस्त्याची फोंडकुल्या ती एटलिस्ट पुरोवचे. रस्त्याचें काम जाल्लें आहा म्हणटा, पूण रस्त्याचें केन्ना काम एक्जिक्यूट करतले तेजी गॅरंटी ना. कितें जाता, आयज आमी ह्या हेजेर फुटफॉल तुगेलो एक बीच लायन म्हणटकीर आमकां हजारांनी लोक ट्रॅवल करता पालोले रोडाचेर, आगोंद रोडाचेर, पाटणे रोडाचेर. पूण तरी आसतना ही रस्त्याची अवस्था जी आहा ती दिसान दीस तुगेली वायट जाता. आमी पळयताच की खूब कडेन तुगेलो एडवान्स जाता, पूण आमचे हितून तुगेले कमी जायत आहा, म्हळ्यार आमी फाटीं पडटा अशें दिसता म्हाका. जेन्ना आमी तेका एक सांगलें की तुमी ही आगोंद रोड आनी तुगेलो पाटणे रोड जे तुगेलो हें केला जाता तितले बेगीन तुमी हें करचो, पॉटहोल्स घालचे म्हणून. म्हणटकीर आतां तेमी म्हाका ते इमिजिएट तेन्ना आतां एक्शन घेवन आतां पॉटहोल्स सगळी फील करता म्हणून सांगलां. तशेंच काम चालू आहा तेंचें. आनी तेंकां स्पेशली रिक्वेस्ट केल्लें तितून तुमी सोलिंग करून वयची न्हू, कित्याक सोलिंग घाली दोन दिसान वयता. हे हॉट मिक्स करून तुगेलो सद्या तरी हॉट मिक्साची घालची म्हणून.
सरकार गोंयान येयात, गोंयान येया म्हूण सांगपाक कोट्यान रुपयाची एडवर्टायज करता, फॉरेना वचून येतात, अधिकारी फॉरेना वतात, मिनिस्टर फॉरेना वतात आनी एड दितात करोडांनी रुपयांची. जेन्ना गोंया बरें, गोंयान येया म्हूण आमी सांगूंक वतात, पूण हांगा जर येत जाल्यार रस्ते अरूंद, रस्त्याक पडिल्ले फोंड आनी परिस्थिती बिकट. हे पळोवन वायट मॅसेज वता दिसता तुमकां?
आतां तेंची एक कम्युनिटी आहा, फॉरेनर्साची एक कम्युनिटी आहा, तेंचो ग्रूप आहा. त्या ग्रुपाचेर आमचे कितले तुगेलो आमकां लिंक धाडले आहा की तेमी तेंगे ग्रुपार सर्कुलेट जाता म्हणे. ते फोंडकूल काडून तेमी हें करता, आमची खंय कितें आहा ती अवस्था पळया म्हूण. तेमी जितलो तुगेले टॅक्स घेता आमचे कडल्यान ते आमचे इन रिटर्न आमकां कितें दिता काय म्हूण हे ग्रुपाचेर तुमी फॉरेनर सर्कुलेट करता. म्हणजे एक लज दिसता की आमकां आमची गांव तुगेलो एक आमकां सदांच एक बरो म्हूण हें करपाक जाय, पूण आमची पयल्या कडेन तुगेलो इमेज वयता, एक पाड हितून वयता.
काणकोणान एक स्टायल आयल्या, जो वेळ पर्यंत इन गोवाचेर न्यूज येना तो वेळ पर्यंत कामां जावप ना. हें कित्याक लागून घडटा?
पळय, आमी खंयचोय एक इशू हायलायट करता, आमी इशू हायलायट करता हें फक्त फॉरेनर्स करपाक न्हू. आमी इशू हायलायट करता लोकांक सेफ्टी लागून, लोकांचें कितें तरी कल्याण जावचें, बरें जावचें आनी तें आमी काम करून दाखयता. तेर मेन गजाल आसता ती एक फॉलोअप. ते आमी फॉलोअप करून आज तुगेले खंयचे तरी कामां आहा ती तडीक लायता. तशें आतां तूं म्हणटाले की ते तुमी हे केलें ना, इशू हायलायट केलें ना. आयज इशू हायलायट करून जाल्यार ह्या हेका तुगेलो आतां म्हयनोभर जावन गेलो, इनॉग्रेशन जालें, पोटहोल्स अजून काडना. आमी इशू हायलायट करून आमी ईडीन कन्सर्न ऑथॉरिटीन एक डिमांड केलो की जाता तितले बेगीन जावचें, जेणे करून एक कोण फाल्यां रस्त्यार पडून तरी मोडची न्ही. आमचो एक गांवचोय जावं जावंक शकता, एक कोण फॉरेनर जावंक शकता, इंडियन ट्युरिस्ट जावंक शकता. नांव कोणाचें पडटलें? एक काणकोणकाराचें.
Welcome to Goa आनी गोंयाक सुंदर आसा, मुद्दम येयात म्हूण आमी मोठ्या प्रमाणान फॉरेनाक एड करतात आनी ह्या एडाक करोडांनी रुपया मोडटात. पूण जेन्ना गोंयान एड पळोवन लोक येतात तेन्ना जर हांगा येत जाल्यार परिस्थिती बिकट उरता. हें काणकोणाकूच न्ही, हें चड अशें गोंयभर हीच परिस्थिती जाल्या. जे भितरले रोड आसात बिचार वचपाचे किंवा खंय सायडीन वचपाचे, ह्या रोडांक व्हडले व्हडले फोंडकुलां पडटात आनी ही फोंडकुलां जर पळयत जाल्यार देशी विदेशी लोक हांगची शुटींग काडटात आनी ती व्हरून खंय तरी घालतात आनी जेन्ना गोंयची पितळ जी आसा ती वयर सरता. खरें म्हणटा जाल्यार आमी एड करनासतना जो आमचो करोडांनी पयसो एडा मोडटात तो पयसो वेवस्थीत जर रोडूच करत जालें जाल्यार गोंयान लोक एटोमॅटीक येतले. कारण आयज काल तुमी पळयतात की गोंयान डे बाय डे एक्सिडंट जातात. कोण तरी न्हिदेन गाडी मारता, कोण आनी खंय तरी नशेन मारता, ना जाल्यार कोण ह्या फोंडाक लागून कंट्रोल वता आनी गाडी खंय तरी व्हरून मारता. आनी डेली एक्सिडंट जाल्ल्या कारणान हे न्यूज हायलायट जातात आनी प्रत्येकाच्या घरान पाविल्ल्यान लोक आतां गोंयान येवपाक खंय तरी भिवपाक लागल्यात आनी भितले बी, कारण घरांतलो धा लोक आसतात तातले दोग जाण खंय तरी टुरा वतात आनी एकटो खंय तरी मरता आनी परत धांतली णव लोक वतात, म्हळ्यार मायनस जावंक लागिल्ल्या कारणान आयज गोंयान मातशी परिस्थिती बिकट जाल्या अशें आतां लोक उलयतात. त्याच बरोबर लोक मागतात की जी एड करतात ती एड करची न्ही. ते करोडांनी रुपया तुमी एडाक मोडटात, जे फॉरेना वचून परत येतात अधिकारी मंत्री, ते खंय तरी बंद करचे आनी हे करोडांनी रुपया रोडाक घालचे, रोड बरे फोर लेन करचे आनीक जे रोड आसात ते बरे भशेन हॉटमिक्स करून बरो डांबर, बरी खडी आनी बरी क्वॉलिटी काम करून करचें आनीक जो रोड केल्या ते मिनिमम धा वर्सां तरी येवचे अशें म्हणून लोक डिमांड करतात. कारण हो जो पयसो आसा हो गरिबांनी टॅक्सा रुपांनी भरिल्लो पयसो आनी लोक आपल्याले पय पय करून पयसो जोडटा आनी तातूंत थोडे टॅक्स भरता, पूण रिटर्न मेळटा कितें तें आमकां फोंड मेळटात. ताका लागून पब्लीक आयज डिमांड करतात की जाता तितले बेगीन हे रोड आहा ते सगळे हॉटमिक्स करचे, एड बंद करात आनी बरें काम करात म्हूण लोक डिमांड करतात. इन गोवा खातीर निशांत प्रभू गांवकर, काणकोण.